नमस्कार, मी निघालोय कोल्हापूरमधून राधानगरी मार्गे फोंडा घाटातून मालवणला. दोन्ही बाजूने सुंदर अशी झाडी आणि छान असा रस्ता बघत मी पहिला स्टॉप घेतला तो म्हणजे हसणे तांबेवाडी या फाट्यावर. इथं छोटंसं एक खोपटं आहे आणि तिथून आतमध्ये जायला रस्ता आहे. पुढे गेल्यावर आहे विस्तीर्ण असं पाणी. राधानगरी धरणाचं बॅकवॉटर हा स्पॉट खूपच सुंदर आहे. आणि आम्ही पुन्हा एकदा पुढच्या प्रवासाला निघालो. पुढं चालू झाला फोंडा घाट. एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला उंच असे डोंगर, यातून पार करत आम्ही मालवणच्या जवळ पोचलो आणि त्यानंतर सहारा घेतला गुगल ताईंचा. कोकणातील छोटी छोटी गावं पार करत आम्ही पोचलो चैतन्य रिसॉर्टवर, जे आहे देवबाग तारकर्ली रस्त्यावर. बघा, रस्त्यालगतच हे चैतन्य रिसॉर्ट आहे. बघता क्षणी पहिलं इम्प्रेशन असं होतं, नारळाची सुंदर अशी झाडं आणि लगतच हे रिसॉर्ट. रिसॉर्ट लगतच असलेल्या चैतन्य हॉटेलला गेलो, जेवणाची ऑर्डर दिली आणि लगेचच रूममध्ये गेलो. नमस्कार मित्रांनो, बघा रूममध्ये मी आलेलो आहे आणि किती मस्त अशी रूम आहे ना खरंच की. आणि वुडन फ्लोअरमध्ये अशी बनवलेली आहे आणि भरपूर मोठा बेड सुद्धा दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या रूममध्ये फ्रीज आहे, त्याचबरोबर एसी आहे, फॅन आहे आणि आरसा आहे खूप मोठा आणि अटॅच बाथरूम पण आहे आणि त्याच्यामध्ये कमोड सुद्धा आहे, गरम पाण्याची सोय आहे, खूपच मस्त. आणि विशेष म्हणजे या रूमला मस्तपैकी अटॅच असं स्विमिंग पूल आहे. वा, प्रशस्त अशी ही रूम आणि त्याचबरोबर या ठिकाणी बसून निवांत आपण एन्जॉय सुद्धा करू शकतोय. ह्या दोन रूम आहेत, या दोन रूममध्ये एक स्विमिंग पूल आहे आणि समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता की मस्त असा लोकेशन आहे, डोंगर आहेत, पाणी आहे. तर मित्रांनो, आपण चैतन्य रिसॉर्टला स्टे केलेला आहे आणि त्याचबरोबर चैतन्य नावाचं हॉटेल सुद्धा आहे, जे आता सध्या चालवत आहेत देवबाग कट्टा यांनी हे चालवायला घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी स्पेशल फिशची करी कशी तयार होते आपण बघणार आहे. त्याचबरोबर फिश थाळ्या सुद्धा एक नंबर आहेत. ओके, ही ती तिखट असती आणि ही रंगासाठी घालतात ती लवंगी मिरची आहे का ही? ओके, धने घातलेत, धने पण घातलेले आहेत, हळद पण घातली आहे. ओके, ही तयार झालेली बांगडा करी आहे आता.
हा आपण फिश फ्रायसाठी पहिला फिश मॅरिनेट करून घेतो आहे.
ओके,
हा अ, कोकरी मासा आहे.
कोकरी मासा.
म, हा मालवणमध्ये जास्त मासा भेटतो फिशिंगला वगैरे.
बर,
तर आमच्या गेस्टने हा फिशिंग करून मासा आणलेला आहे. हा आपण त्यांना मेकिंग चार्जेसवर फ्राय आणि ग्रेव्ही करून देणार मालवणी पद्धतीत.
किती आहे हा?
हा आहे दोन किलो टोटल. एक किलोची आपण अ, एक किलोला एक किलो फ्राय करणार आहे आणि बाकी एक किलोची ग्रेव्ही करणार आहे मालवणी पद्धतीत.
ओके, काय वैशिष्ट्य असते या माशाचं?
वैशिष्ट्य म्हणजे हा मासा खायला टेस्टी, काटे कमी, बॅकवॉटरला पण हा मासा येतो.
ओके,
हो हो, समुद्रात पण असतो. हा हा आहे आमचा मालवणी स्पेशल मसाला.
Malvani special मसाला.
हो, आम्ही घरी बनवलेला मसाला या. हा एक किलोचे आपण मेकिंग चार्जेस पाचशे रुपये घेतो फ्रायला, आणि ग्रेव्ही करायची असेल तर पाचशे रुपये त्याची वेगळी.
पाचशे ह्याच माशात पार्ट
हो, त्याच मासाचा पार्ट.
रवा फ्राय म्हणायचं ना याला.
हो, रवा.
हां, त्याला जास्त मसाला लावावा लागतो का जरा माशाला, का तुम्ही लावता जास्त?
हो, मग नाही नाही, आम्ही जास्त.
कारण की एवढा मसाला कोण लावत नाही ना जास्त करून बाहेर. व्यवस्थित गोल्डन फ्राय करून घ्यायचा, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचा. वा, त्यात काटा असतं, एक सिंगल काटा, सुरमईसारखं काय?
हो, एक सिंगल काटा. मोठा हाड काटा असतो, तो बारीक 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 काटे नसतात.
हां हां, ओके, रिस्क कमी आहे. भरपूर मसाला त्यांनी वापरलाय, भरपूर तेल वापरले, व्यवस्थित डीप फ्राय केल्यासारखंच केलेलं आहे. रवा फ्राय. कोकरी माशासाठी जे वाटण आहे ते तयार करतायत ताई आता. स्पेशल कोकणामधलं स्पेशल कोकणी पदार्थ खाण्यामध्ये जी मजा आहे ती दुसरीकडे कुठं मिळत नाही. ओके, धने घातलेले आहेत, आता कांदा पण घातलेला आहे, हळद घातलेली आहे, कांदा घातलेला आहे. याची आता बारीक पेस्ट केली जाणार आणि माशाची करी तयार होणार. ओके, आता वाटण तयार झालेलं आहे. आपण जे केलं होतं मिक्सरमधनं, एकदम पातळ आणि बारीक करायचं आहे. यामध्ये कोकम घालायचं आहे, मीठ घालतात चवीनुसार, हिरवी मिरची उभ्या चिरायच्या आणि हिरव्या मिरच्या त्यात टाकायच्या. आता जे मासेचे तुकडे स्वच्छ केलेले आहेत ते यामध्ये सोडले जातात एक एक. हे किती वेळ ठेवणार आता यात तुम्ही? शिजेपर्यंत, दहा पंधरा मिनिटं मऊ होईपर्यंत, शिजेपर्यंत ठेवायचं. झालं रेडी. बेस्ट. जेवणाची सगळी तयारी झाली आणि ताटं लावायला घेतली. पहिल्यांदा व्हेज थाळी भरली जात आहे.
आणि त्यानंतर माशाची स्पेशल थाळी, सुरमई थाळी आता भरली जात आहे.
ही सुरमई थाळी आहे. ह्याच्यात आपल्याला चपाती, राईस, कांदा लिंबू, सुकट, सोलकढी आणि बांगड्याची एक करी असते, कॉमन येते सगळ्यांमध्ये, आणि एक फिश फ्राय येणार त्याच्यात एक पीस. ही आपली झाली सुरमई सुरमई थाळी. ती आहे थ्री एट्टीला आमच्याकडे. भात आणि मिळेल, चपाती तुम्हाला मा पाहिजे तर तुम्ही मागू शकता. राईस अनलिमिटेड आहे. ही व्हेज थाळी आहे. ह्याच्यात दोन चपात्या येतात, पापड, लोणचं, स्वीट येणार एक, त्याच्यानंतर उसळ, डाळ, सुकी भाजी आणि भात. वन फिफ्टीला.
मेनू कार्ड तुम्हाला दिलेला आहे, यावरून रेटचा अंदाज येईल, तुम्ही पॉज करून बघू शकता.
तर मित्रांनो, कोकणात आलो आणि मासे खाणार नाही असं होणार नाही, त्यामुळेच आपण सुरमई थाळी घेतलेली आहे. बघू शकता, कोकणामधली स्पेशल चैतन्य हॉटेलची ही सुरमई थाळी आहे. मस्त आहे मित्रांनो, ज्यांना मासे खायला आवडतात त्यांच्यासाठी पर्वणी आहे. तुम्ही इथं बसून खाऊ शकता किंवा तिथं जे आपण रिसॉर्ट घेतलेला आहे त्याच्या ठिकाणी बसून सुद्धा तुम्ही जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. अगदी जवळच आहे दोन्ही पण.
आणि इकडचं जेवणही उत्कृष्ट आहे आणि त्यातल्या त्यात या हॉटेलचं जेवण मागील तीन चार वर्षापासून मी रेग्युलर येतो. वर्षातून आम्ही दोनदा येतो. इकडचं म्हणजे अस्सल मालवणी जेवण घरातील मंडळी आग्रहाने वाढतात तसे ते आग्रहाने वाढतात आणि फार सुंदर जेवण आहे.
तुम्ही कुठले प्रॉपर?
मी मुंबई चेंबूर इथून आलो आहे.
ओके, त्याच्या आधी पण येऊन गेला.
हो हो, ही माझी सहावी वेळ.
दुपारी विश्रांती घेतली आणि रिसॉर्टपासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर असलेल्या बीचवर आम्ही चालत चालत गेलो.
बीच अगदी चालत जाण्याच्या अंतरावर आहे मित्रांनो.
देवबाग इथं कोंब्याचे बाग हा बीच चौपाटी या ठिकाणी जवळच आहे.
तर मित्रांनो, रिसॉर्ट पासून अगदी जवळच हा स्वच्छ आणि सुंदर असा बीच आहे. कोकणातला हा सुंदर असा बीच बघायचा असेल तुम्हाला या ठिकाणी तारकर्ली देवबाग या ठिकाणी यावंच लागेल. किती मस्त आहे बघा, अथांग पसरलेलं असं हे पाणी समुद्राचं आणि शांत असा पांढऱ्या शुभ्र वाळूचा किनारा, खूपच मस्त, आल्हाददायक.
तर मित्रांबरोबर फॅमिली बरोबर येत असाल तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच तुम्हाला एन्जॉय येणार आहे. मी त्या रूममध्ये राहिलेलो आहे. दोन हे वेगवेगळे वुडन कॉटेजेस आहेत, तर त्याबरोबर हा पूल आहे. तर निवांत यायचं असेल आणि शांतता पाहिजे असेल तर चैतन्य रिसॉर्टला नक्की या. बघा किती मस्त वाटतंय. छान असा झोपाळा आहे, मागच्या बाजूला इकडं रूम्स आहेत, त्यापुढं स्विमिंग पूल आहे आणि या बाजूला आहे पाणीच पाणी. मित्रांनो, ही रूम बघू शकता तुम्ही, स्विमिंग पूलला अटॅच रॉयल लक्झरियस अशी रूम किती मस्त आहे.
या रिसॉर्टचा आता आपण रेट जाणून घेऊया. यामध्ये A C non A C room आहेत. या रूमची सुरुवात अठराशे पासून चालू होते. त्याचबरोबर वुडन कॉटेजेस आहेत, याची सुरुवात साडेतीन हजार पासून होते. यामध्ये swimming pool, without swimming pool अशा पद्धतीच्या रूम्स आहेत. हे रेट सीझननुसार बदलत असतात, याची नोंद घ्यावी. दिलेल्या नंबरवर कॉल करून अधिकची माहिती घ्या. संध्याकाळ एन्जॉय केल्यानंतर लगेच आम्ही संध्याकाळी परत चैतन्य हॉटेलला जेवायला गेलो. त्या ठिकाणी पंजाबी डिश आम्ही मागवली होती, शाम सवेरा.
त्याच्यावर कोकते लावलेले आहेत आणि दोन टाईपचे वेगवेगळ्या ग्रेव्हीज असतात आणि त्याची मिळून ही एक भाजी आहे. म्हणजे इथं पंजाबी आणि चायनीज सुद्धा मिळतंय, फक्त मासेच मिळत नाहीत. तर तुम्हाला हे खायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, ही काजूची ग्रेव्ही आहे आणि थोडीशी तिखट आहे. अं, ही तिखट कमी आहे आणि ही थोडीशी तिखट आहे. मस्त आहे. तर मित्रांनो, आपण सकाळ सकाळी चाललेलो आहे फिश मार्केट बघायसाठी, जे आहे सिंधुदुर्गच्या किल्ल्यापाशी.
कोकणातील मालवणची सकाळची वाईब अशी आहे. शांत आणि मस्त असा रस्ता, पण गाडी चालवताना काळजी घ्यावी कारण की रस्ता छोटा आहे.
नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळी आपण आलेलो आहे सिंधुदुर्ग किल्ल्याच्या जवळ असलेल्या या फिश मार्केटमध्ये आणि खूपच या ठिकाणी गर्दी आहे. या ठिकाणी लिलाव सुद्धा होतात आणि या मार्केटमध्ये स्वस्त मासे मिळतात. अ, मोठ्या प्रमाणामध्ये जे होलसेल विक्रेते असतात किंवा छोटे मोठे विक्रेते असतात जवळपासचे, ते या ठिकाणी येऊन खरेदी करतात. या ठिकाणी लिलाव होत असतो माशांचा आणि व्हरायटी ऑफ मासे इथं बघायला मिळतात. चला तर बघूया ताजे ताजे मासे काय काय मिळतात इथं, सगळी माहिती घेऊया आपण. अनेक पर्यटक सुद्धा या ठिकाणी भेट देत असतात, अ, मासे बघण्यासाठी येत असतात आणि माहिती सुद्धा घेण्यासाठी सुद्धा येतात. बघूया किती वेगवेगळे मासे बघायला मिळतात आपल्याला. बघा केवढा मोठा मासा आहे आणि याचा विशेष म्हणजे ह्या माशाला पूर्ण असं डोळ्याला कवच आहे आणि असं काचेसारखं आहे, म्हणजे पूर्ण डो-, डोळा झाकला जावा अशा पद्धतीने काय ते सिस्टीम असणार आहे. जड पण आहे भरपूर. <laughs> तन्वर असं या माशाचं नाव आहे.
टोळ मासा एकशे साठ रुपयाला किलो. मित्रांनो, बांगडा या ठिकाणी अडीचशे रुपये टोपली बांगडा मिळत आहे. लिलावच्या ठिकाणी अडीचशे रुपये टोपली बांगडा. हा बांगडा मासा आहे. कुठला मासा आहे? हडे. हडे मासा तीन हजार रुपये किलो. लॉबस्टर म्हणायचं ना याला? तीन हजार रुपये किलो याची किंमत आहे मित्रांनो. रेअर असते का हे?
या ठिकाणी फिश खरेदी केल्यानंतर त्याची स्वच्छता आणि कटिंग सुद्धा करून दिलं जातं, त्यासाठी वेगळा रेट घेतला जातो.
याला सुरमई म्हणतात, Kingfish.
सुरमई. Okay.
याचा आजचा दर आठशे रुपये किलो आहे.
फिश मार्केटला भेट दिल्यानंतर आम्ही निघालो पुन्हा एकदा चैतन्य रिसॉर्टला, कारण की या ठिकाणी आम्हाला खायचे होते घावणे. कोकणात गेलो आणि घावणे खाल्ले नाहीत असं होणार नाही. मस्तपैकी नाश्ता केला आणि स्विमिंग पूलमध्ये आंघोळ केली आणि निघालो जवळच असलेल्या देवबाग बीचला. त्या ठिकाणी खरेदी सुद्धा केली कपड्यांची. फक्त दोनशे रुपयाला हा शर्ट मी घेतलेला आहे आणि त्याचबरोबर ही स्पेशल हॅट घेतली आहे. हा आमचा प्रवास खूपच सुंदर झाला, राहण्याची सोय उत्तम होती आणि पुन्हा एकदा पाय निघत नव्हते, पण आम्ही पुन्हा एकदा कोल्हापूरच्या दिशेने निघालो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.